नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. 1 जानेवारी 1818 मध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भारतीय बौद्ध जागृती अभियान धुळे शहर शाखातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. 500 महार बटालियन व 24,000 पेशवे यांच्या भीमा कोरेगाव येथे संघर्ष झाला. 500 महार बटालियन यांनी सर्व पेशव्यांना कापून टाकले. महार बटालियनचा विजय झाला. म्हणून भीमा गोरेगाव या ठिकाणी शौर्य दिवस साजरा करून अभिवादन करण्यात येते. अखिल भारतीय बौद्ध जागृती अभियान धुळे शहर शाखातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शौर्य दिनानिमित्त अभिवादन केले.
शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा. भीमा कोरेगाव जिंदाबाद! भीमा कोरेगाव जिंदाबाद! भीमा कोरेगाव जिंदाबाद!
500 महार बटालियन आणि 28,000 पेशवे यांच्यामध्ये जो संघर्ष झाला भीमा कोरेगावला, तो अगदी ऐतिहासिक आहे. आणि या 500 महारांनी 28,000 पेशव्यांचा खात्मा केला. त्यातले 5,000 पेशवे पूर्ण कापून टाकले आणि या 28,000 पैकी बाकीचे सैरावैरा पळून गेले. अशापैकी जो महार बटालियनचा विजय झाला आणि त्याचप्रमाणे ब्रिटिशांनी तोंडात बोट घातलं, अरे बापरे, हे माणसं किती शूरवीर आहेत, किती ताकदवान आहेत. आणि म्हणून त्या दिवसापासून त्या ठिकाणी त्यांनी विजयस्तंभ स्थापन केला. हा विजयस्तंभ ब्रिटिशांनी केलेला आहे आणि ही सत्य घटना आहे. म्हणून आम्ही या शौर्य दिनाच्या निमित्ताने बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी येतो. बाबासाहेब जगात कुठेही असले तरी 1 जानेवारीला त्या भीमा कोरेगावला येत असायचे आणि त्या शहीद जे 29 महार बटालियन त्यांना श्रद्धांजली वाहत असायचे. आणि एवढं बोलून मी माझे हे दोन शब्द.
अभियान धुळे यांच्यातर्फे आज शौर्य दिन जो आहे तो आपण 2018 पासून साजरा करतो आहोत. 2018 पासून रत्नशीलजी सोनवणे आणि यांची जी संपूर्ण आमची टीम आहे, ही संपूर्ण टीम शौर्य दिन ज्या दिवसापासून आमच्या लक्षात आला त्या दिवसापासून साजरा करत आहोत. आणि आज तो दिवस, आज चौथा वर्ष आहे, आज तो दिवस आम्ही चौथं वर्ष आम्ही साजरा करत आहोत इथं. तर अशा पद्धतीने 28,000 पेशव्यांना ज्या 500 550 लोकांनी, 500 महार होते सिद्धनाथ महाराच्या कमांडमध्ये काम करणारे आणि जे 50 इतर त्याच्यामध्ये मुसलमान, मराठा, वडर आणि इतर पारधी वगैरे जातीचे सगळे मंडळी 50 अशी सगळ्यांनी मिळून जे 28,000 फौजेवरती विजय मिळवला तो भूतो न भविष्यती असा विजय होता. कुठल्याही प्रकारचे अत्याधुनिक हत्यार नसताना सुद्धा उपाशी पोटी ही जी लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये जे 500 550 लोकांनी हा जो युद्ध जिंकलं त्याच्या पाठीमागे सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की एक जण युद्ध आपल्या सत्तेसाठी लढत होतं तर दुसरं ते 550 लोक हे आत्मस्वाभिमानासाठी ते युद्ध लढत होते, म्हणून ते युद्ध जिंकले. आणि म्हणून अशा या सर्व भीमा कोरेगावच्या आठवणींना आमच्या समोर इतिहास म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या समोर तो जागृत करून दिला. ती माहिती आमच्यापर्यंत डॉक्टर बाबासाहेबांनी पोहोचवली, म्हणून आम्ही आज बाबासाहेबांचे ऋण त्या दिशेने फेडण्यासाठी बाबासाहेबांच्या पायाशी आज आम्ही इथं शौर्य दिन आज साजरा करत आहोत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.